450 रुपये जोडी.
आरी वर्कमध्ये येतो Paithani blouse, काटापदराची ती हेवी वर्क वगैरे येतं.
जरी वर्कमध्ये,
हे सिल्क वरती मल्टी वरती पोझिशन वर्क, जे बाहेर कमीत कमी 20 कलर आहे, मस्त कलर आहे.
जिमीचूमध्ये. नमस्कार, आज आपण आलो आहोत पुण्यातील रविवार पेठेत असलेल्या Kajal Matching Centre या शॉपमध्ये. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर स्क्रीनवर दिलेला आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देणार आहे. आज आपण यांच्या शॉपमधील Ready-made ब्लाऊजचं कलेक्शन बघणार आहोत.
माझं नाव जितेंद्र चौहान आहे. माझं शॉपचं नाव Kajal Matching Centre आहे. आज आपण Blouse बघणार आहे आणि जे व्हिडिओ बघून येणार आहे त्यांना स्पेशल ऑफर आहे 5% ऑफ, 5% ऑफ.
5% ऑफ जरी वर्कमध्ये.
वर्कमध्ये काटापदराची साडी, पैठणी, कांजीवरम, धर्मावरम सगळं वरती जाणार आहे. बेक पण असं छान येईल. याच्यामध्ये वेगवेगळं तुम्हाला डिझाईन वगैरे भेटतील, कलर पण वेगवेगळे येतील हेवी वर्क वगैरेमध्ये. ही जरी काटाचे जे पण साड्या आहेत ते सगळं वरती मॅच होतं आणि ह्याच्यात कमीत कमी 12 ते 15 कलर मॅचिंग येणार आहे. आता सगळं दाखवलं पॉसिबल नाही आहे, मेन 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 कलर दाखवतो तुम्हाला.
हां, प्रत्येकाची design पण वेगवेगळी. हां, प्रत्येकाची डिझाईन पण वेगळी आहे ना.
हां, प्रत्येकाची डिझाईन पण वेगवेगळी येणार आहे, कलर पण वेगवेगळे येणार आहे. भरपूर कलर मॅचिंग, राणी, ग्रीन, येलो.
ह्याची रेंज काय आहे?
याची रेंज असणार आहे फक्त आणि फक्त 550 रुपये Offer price.
550 रुपये. अच्छा, आणि याचे सायझेस काय आहेत अवेलेबल?
साईज 40पर्यंत.
40पर्यंत.
हां
रजवाडी.
हां, जरीमध्ये आहे, मल्टी कलरचा वर्क येईल, फॅन्सी लुकमध्ये, बेक पण वी नेकमध्ये फॅन्सी येणार.
स्लीवलेसमध्ये.
याच्या आतमध्ये स्लीव्ज पण येणार आहे, 10 इंच स्लीव्ज आहे, पाहिजे तर लावू शकतो म्हणजे.
अच्छा, पाहिजे तेवर हां लावू शकतो.
हे बघा, 10 इंच स्लीव्ज येणार, स्लीव्ज पण भरलेले येणार. ह्याच्यामध्ये असं बघा वेगवेगळं डिझाईन येणार आहे. हे मार्केट प्राईस आहे 750 ते 800 रुपये, आपल्याकडे फक्त आणि फक्त 600 रुपयाला पडेल ऑफरमध्ये.
600 रुपयाला.
हेवी क्वालिटी आहे, कुठला पण कॉपी माल नाही आहे. सगळं मस्त कलर आहे. हे ब्लॅक, हे बघा गाजरी, असं भरपूर कलर मॅचिंग, अजून पण कलर मॅचिंग भेटून जाईल.
ब्लॅकमध्ये. आणि सायझेस पण मिळतील नंतर 40पर्यंत.
साईज पण 40 फ्री साईज असतं, फिटिंग करून 32 पासून 40 पर्यंत. हे बघा, हे असं सिल्कवर वर्क येणार आहे, पूर्ण भरलेलं येणार आहे फॅन्सी लुकमध्ये. याच्यामध्ये पण स्लीव्ज येणार आहे, 10 इंच स्लीव्ज येणार आहे. आणि सगळं जे आपले जरीकाठाची फॅन्सी साडी, कुठली साडी, लेहंगा सगळं वरती मॅच होऊन जातं. ह्याच्यात पण तुम्हाला कलर व्हरायटी भरपूर आहे. लाईट कलर पाहिजे लाईट कलर पण भेटतील. हे बघा, हे पिस्ता,
दोन्ही शेड आहे, लाईट आणि डार्क.
Black, golden, white, red, पीच, पिस्ता, हे बघा लिरिल, सगळं कलर आहे.
भरपूर कलर आहेत त्याच्यात.
कमीत कमी 20 कलर आहे.
20 कलर आहेत.
हां, याची रेंज आहे, Retail ची रेंज आहे 700 रुपये, आपल्याला फक्त आणि फक्त 550 रुपयाला पडेल, Offer price.
550 रुपयाला.
जिमीचू, जे बाहेर कॉपी माल भेटतं तसं नाही आहे, ओरिजिनल जिमीचू, त्याच्यावरती असं सिक्वेन्स वर्क येणार.
जिमीचूमध्ये. हां,
कापड क्वालिटी तुम्ही बघू शकता. हे बघा, हे असं बलूनचे स्लीव्ज येणार आहे. याच्यामध्ये पण फॅन्सी कलर भेटतील. त्याच्यात कमीत कमी 15 कलर आहे अवेलेबल.
15 कलर.
लाईट डार्क सगळं टाईपचे कलर भेटून जाईल तुम्हाला. ह्याच्या व्यतिरिक्त पण green colour, maroon colour, white colour, golden colour, सगळं कलर अवेलेबल आहे.
त्याची काय रेंज आहे?
याची 550चं आहे, ऑफर प्राईस 450 रुपयाला पडेल.
450 रुपये.
क्वालिटी तुम्ही बघू शकता, लोकल क्वालिटी नाही आहे.
हां, लोकल नाही.
हां, ओरिजिनल जिमीचू जे आपल्या साडीमध्ये येतं ना ती क्वालिटी येणार आहे. हे बघा, हे मल्टीमध्ये येतं, प्युअर क्रेपवरती पोझिशन वर्क आता खूप चाललं आहे, आता ट्रेंडमध्ये आहे. याची बाहेर कुठे जर पाहिलं तर ह्याची किंमत असणार आहे 1200 1300, वेगवेगळी किंमत असणार आहे. आपल्याकडे फक्त ऑफर प्राईस ही बसल 775 रुपयाला.
775 रुपये.
ह्याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन पण येतं, स्लीव्ज पण येणार, 10 इंच स्लीव्ज आहे.
याला स्लीव्ज पण आहेत ना आतमध्ये?
ह्याच्यामध्ये ही एक येणार आहे, अजून त्याच्यात फ्लोरल, हां क्रेपमध्ये.
डिझाईन वेगवेगळ्या येतील.
याची रेंज राहणार आहे आपल्याला 850 रुपये.
850 रुपये.
हे पूर्ण वर्क आहे, हां हँडवर्क नाही, आरी जरी वर्क आहे.
हां, हँडवर्क आहे. आरी जरीवर.
हां, प्रिंटवरती वर्क केलेलं आहे, पोझिशन वर्क म्हणतात त्याला. हे सिल्कवरती मल्टी सिक्वेन्स आणि एम्ब्रॉयडरीचे वर्क येणार आहे, जरी एम्ब्रॉयडरी मिक्स वर्क येतं, मल्टी कलर आहे. म्हणजे कसं आहे, कुठली पण हेवी साडी किंवा लेहंगा असेल ते सगळं वरती मॅचिंग होऊन जातो. हे सब्यसाची पॅटर्न आहे. मागे पण असं बघा फॅन्सी असं फ्रेश वी नेकमध्ये येणार.
सब्यसाची पॅटर्न नॉटवाला.
याचे स्लीव्ज येणार 10 इंचाचं, एल्बोपर्यंतचे स्लीव्ज येणार आणि सगळं त्याच्यात बघा कलर मॅचिंग वगैरे सगळं छान येईल.
हां,
याची मार्केट प्राइस आहे 800 रुपये, आपल्याकडे पडेल फक्त 680 रुपयाला.
680 रुपये.
याच्यामध्ये हे बघा तुम्हाला एक दाखवतो कस्टमरला, याची कॉपी माल पण येते असं, ही कॉपी आहे.
ही कॉपी आहे. अच्छा.
याच्यामध्ये स्लीव्ज वगैरे काही येत नाही, छोटे स्लीव्ज, अस्तर चांगला नाही आहे.
हां हां,
याची रेंज असणार आहे 450 रुपये.
450 रुपये.
हां, पण हे आम्ही ठेवत नाही आहे, एक दोनच सॅम्पल पीस आहे आमच्याकडे, हेच व्हेरायटी तुम्हाला भेटेल बघायला.
हां, अच्छा.
आम्ही कसं आहे मेन क्वालिटी मेंटेन ठेवतो, त्यासाठी तुम्हाला हे बघा कलर याच्यात आहे बघा भरपूर येते.
सगळं कलर मॅचिंग डिझाईन. आपल्या इंस्टाग्राम IDला Kajal Matching Centreला जे फॉलो करून लाईक, फॉलो आणि शेअर करणार आहे त्यांना 2 लकी विजेत्याला आपल्याकडून भेटणार आहे असा ही खादीचा Blouse हेवी वर्क वगैरे येतं.
हां हां, फ्री.
हा,
जॉर्जेट पर हेवी वर्क आहे.
जॉर्जेटवरती हेवी वर्क, ज्यांना जास्त भरलेला वगैरे हवे त्यांच्यासाठी.
हा जास्त डार्क होईल ना का?
हा,
रेड का कोणता आहे?
फॅन्सी पॅटर्न आहे. याची रेंज असणार आहे आपलं 950 आहे, 700 रुपयाला पडेल.
700 रुपयाला. ह्याच्यात पण स्लीव्ज आहेत ना?
स्लीव्ह येतील 10 इंच, सगळं मध्ये स्लीव्ह देणार, जे पण आपण बघणार आहे सगळं मध्ये स्लीव्ह.
आणि याच्यामध्ये सायझेस किती आहेत? सायझेस किती त्याच्यामध्ये?
साईज तेच रेग्युलर साईज 40 पर्यंत.
रेग्युलर 40 पर्यंत.
ब्रोकेट याची बाहेर किंमत आहे 600 650 रुपये, आपल्याकडे पडेल 520 रुपयाला.
520 रुपयाला.
फॅन्सी पॅटर्न असणार आहे, प्युअर जॉर्जेटवरती हेवी वर्क येणार, लेहंगा हेवी साडी सगळं वरती मॅच होणार आहे. त्याच्यामध्ये कलर मॅचिंग पण 7 ते 8 कलर मॅचिंग येणार आहे. हे बघा, सगळं फॅन्सी फॅन्सी कलर येईल.
याची काय रेंज आहे?
ही मार्केट प्राइस 1450, आपल्याकडे 950 रुपयाला.
950 रुपये.
ह्याच्यामध्ये स्लीव लावलेली आहे, ह्याच्यामध्ये एक स्लीव आतमध्ये पण येणार, ज्यांना स्लीवलेस घालायचे तर स्लीवलेस पण आहे त्याच्यात अवेलेबल सेम मध्ये.
हां हां, त्यांना
प्युअर जॉर्जेट हेवी मध्ये याची Retail मध्ये प्राइस जाते 1600 1700, आपल्याकडे बसेल ही 1150 रुपयाला.
1150 रुपयाला
तुम्ही बघू शकता सब्यसाची पॅटर्न आहे, हेवी मध्ये आहे.
हेवी लुकमध्ये.
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर मॅचिंग वगैरे छान आहे. हे बघा, ही बॉटल ग्रीन कलर आहे, येलो कलर आहे, black colour, red colour.
हां, black, red,
बघा, ह्याच्यात अजून डिझायनिंग वगैरे पण येतील. कोणाला जर पाहिजे असेल स्क्रीनशॉट घेऊन फोटो पाठवले व्हॉट्सअपला तरी त्यांना भेटून जाईल. येतो Paithani blouse.
Paithani blouse.
ही मार्केटला 750 800ला आहे, ओरिजिनल पीस आहे, कॉपी माल नाही.
हां,
हे आपल्याला पडेल 580 रुपयाला.
580 रुपये. त्याच्यामध्ये बेसिक हाच कलर असेल ना, त्याच्यावर डिझाईन वेगवेगळी असेल.
कलर मॅचिंग पण येतो. हां, म्हणजे आपलं पल्लूचं जो असतं ना कलर, ते टाईपचं, म्हणजे हे कसं एक Blouse घेतलं ग्रीन, राणी, मॅजेंटा, सगळे कलर साड्याला मॅच होऊन जातं असं आहे.
हां, सगळ्या साड्यांवरती
याच्यामध्ये अजून कलर मॅचिंग पण भेटतील, 5 ते 7 कलर मॅचिंग. ही येते आरी वर्कमध्ये.
आरी वर्कमध्ये.
हां, हे मार्केटला प्राईस असते 1400 1500च्या पुढे सुरू होतं.
आपल्याकडे फक्त आणि फक्त 950 रुपयाला, 950 रुपयाला.
950 रुपयाला.
याला डिझाईन पण येते, कलर पण येतील भरपूर का. आणि सिल्क फॅब्रिक आहे.
सिल्कमध्ये.
हां, कापड चांगलं येते. हे बघा, याच्यामध्ये कलर मॅचिंग पण तुम्हाला बघू शकता.
प्रत्येकाची डिझाईन पण वेगवेगळी आहे.
डिझाईन पण हे सेम डिझाईनमध्ये पण कलर पाहिजे कलर भेटतील, डिझाईन वेगळी पाहिजे तर डिझाईन वेगळी पण भेटतील. भरपूर माल आहे, आता झाला त्याचे. हे बघू शकता तुम्ही कलर, भरपूर कलर आहे. गोल्डन सिल्वर कोपर असं जरीमध्ये पाहिजे तर हे 600चं आहे, ऑफर प्राईस 470 रुपयाला, 470.
470 रुपयाला.
हे बघा, ही रोज गोल्ड, हे डार्क कॉपर, सगळ्या टाईपचे भरपूर शेड आहे ना ह्याच्यात. अजून हेवीमध्ये जर पाहिजे, हे बघा, हे हेवीमध्ये, हां, हे बसणार 650 रुपयाला.
सिल्वर हेवीमध्ये
हे मार्केटला 850-900 रुपयाला आहे, 650ला.
650.
हे फॅन्सी लुक, ह्याच्यामध्ये पण कलर मॅचिंग वगैरे तुम्हाला सगळं भेटेल. हे बघू शकता. हे पण 375चं आहे, ऑफर प्राईस फक्त 250 रुपयाला, 250 रुपयाला.
सुंदर कलर आहे सगळे. 250 रुपयाला.
आणि दोन जर घेतलं तर हे पडेल आपल्याला 450 रुपये
हां, 450 रुपये जोडी दोन घेतले.
जोडी. क्वालिटी चांगली येईल, हलकी क्वालिटी कुठलीच नाही आहे.
हां,
प्युअर कॉटनचे अस्तर येणार आहे, कॉपी माल कुठलाच नाही आहे, सगळं वेगळं.
त्यातलीच कलर रेंज आहे ही सगळी.
हां, आपले Wholesale आहे त्याच्यामुळं काय सगळं रेट भेटून जातं. हा, ही फॅन्सीमध्ये येतं, इम्पोर्टेड कापड आहे, इम्पोर्टेड कापड आहे.
हे कुठलं मटेरियल आहे? हां,
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर मॅचिंग वगैरे भरपूर भेटेल. हे बघा, ब्ल्यू, रेड, वाईन, हे
काय लागलं, काय लागलं?
हे 675चं आहे, 530 रुपयाला पडेल.
530 रुपयाला. ह्याच्या सायझेस सगळ्या मिळतील ना?
साईज तेच 34, 36, 38, 40, 40पर्यंत बसतं.
40पर्यंत मिळेल.